अरे अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा. हा
अवतार शंकराचा
श्री खंडे
रायाचा.
अवतार शंकराचा श्री खंडे राया.
अवतार शंकराचा त्या खंडेरायाचा.
पती आहे माळसाचा या बानू नारीचा. पती आहे माळसाचा या बानू नारीचा.
हो अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
पती आहे माळसाचा या बानू नारीचा. पती आहे माळसाचा या बानू नारीचा.
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
मलमले मातले या पृथ्वीवरी दैत्य. हा हा
म्हणा ए म्हणा.
मनुमले मातले या पृथ्वीवर दैते.
अव मलुमले मातले या पृथ्वीवरी दैत्य. हा
मनुमले मातले या पृथ्वीवर दैते.
बर का बाई, इकडे या, इकडे या. मलुमले ह्या पृथ्वीवर दैत्य मारलेले होते, म्हणून देवाला काय केलं माहिती? अव मलुमले मातले ह्या पृथ्वीवरी दैत्य. हा हा
मनुमले मातले या पृथ्वीवर दैते.
अव खरखर खंडा घेऊनी, हा अव खरखर खंडा घेऊनी वध केला दैत्याचा. घेऊनी वध केला दैत्याचा.
हो अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
घेऊनी वध केला दैत्याचा.
दणका दणका घेऊन वध केला दैत्याचा.
ए अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
दामवाग्या शिवाजी म्हणे बर का, दामवाग्या शिवाजी म्हणे भक्ती करा नियमाने. हा हा.
दामवाग्या शिवाजी म्हणे भक्ती करा नेमाने.
बर का बाई, तो दामू वाग्या शिवाजी ते काय म्हणतात माहिती का? देवाची भक्ती करा, ते नियमाने केले पाहिजे आणि म्हणून देव प्रसन्न होतो बरं का. नाहीतर काय माहिती का, मनी नाही भाव आणि देवा मला पाव, अशाने देव काय पावायचा नाही. देव काय बाजी बाजारचा भाजीपाला नाही. दामूवाग्या शिवाजी म्हणे भक्ती करा नियमाने. हा, हा.
दामवाग्या शिवाजी म्हणे भक्ती करा नेमाने.
अहो मी आहे तुमचा दास. हा हा हा. अहो मी आहे तुमचा दास भोळ्या मनाचा.
हा.
श्री खंडे रायाचा.
हो अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
अवतार शंकराचा श्री खंडे रायाचा. अवतार शंकरा रायाचा.
हो अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
अवतार शंकराचा खंडे रायाचा. अवतार शंकरा खंडे रायाचा.
हो अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
बर का.